इंडिया न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील शेंद्रा एमआयडीसी आणि कुंभेफळ या ठिकाणी आहोत. जालना औरंगाबाद जे हायवे आहे त्या ठिकाणी श्रीराम मोटर गॅरेज होती. काल अ, संपूर्ण भारत देशामध्ये अ, दिवाळीचा सण हा आनंदोत्सव साजरा करण्यात येत होता आणि एकीकडे आज कुंभेफळ या ठिकाणी अ, श्रीराम मोटर गॅरेजचे जे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे आणि गरीब शेतकरी कुटुंबातील एक सुशिक्षित अ, तरुण या ठिकाणी बिझनेस टाकलेला होता आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा कॅम्प्युटर टायपिंग जे मशीन होते ते सुद्धा जळून खाक झालेले आहे. तरुण अ, जे पीडित तरुण आहेत आपल्या सोबत आहेत. काय सांगा दादा, किती वाजता घटना झाली, कशा पद्धतीने झाली?
साडेसहाला घटना झाली. मी नेमकीच साफसफाई करून घरी गेलो. घरून परत अ, वापस अ, म्हणजे यायचंच होतं पूजाला मला. आणि मी घरी जाताच कपडे चेंज करत होतो. कपडे चेंज करता करता मला फोन आला, तुमच्या दुकानाला आग लागली, तुमच्या दुकानाचा धुवा निघू लागला. मी तशीच धाव घेतली दुकानाकडे. दुकानात येऊन बघतो, शटर खोलतोच तर आग खूप वाढलेली होती. त्याच्यामुळे मला काहीच नाही करता आलं. आणि बघितलं तर शॉर्ट सर्किट झाल्यासारखा असं मला भास झाला आणि शॉर्ट सर्किट नंतर बोर्ड पण जळाले शॉर्ट सर्किटने.
अग्निशमन झाली बरं, अग्निशमनाची गाडी किती वेळा झाली?
अग्निशामक दलाच्या गाड्या आल्या त्याच्यानंतर एक पंचवीस ते तीस मिनिट आल्या आणि तोपर्यंत अर्धा पेटलेलं होतं.
तो बरोबर.
अर्ध्याच्या नंतर मग त्यांनी विझवलं.
बरं, आता पण परत तुम्ही किती अंदाजे किती नुकसान झाले असं
अंदाजे तरी तीस तीस चाळीस लाखाच्या आसपास झाली.
काय सांगाल का तुम्ही, काय नुकसान झालेले आहे?
माझं पूर्ण रेडियम रेडियम अक्षत रेडियम रेडियमचं होतं, रेडियम अँड ग्राफिक.
दु- दुकान काय ते?
माझं पूर्ण रेडियम गेलेलं आहे, मशीन झालेलं आहे, दोन लॅपटॉप, एक पी सी आणि काही डाटा होता, डाटा पण पूर्ण गेलेला आहे.
नुकसान तर किती अंदाज झालेले आहे?
नुकसान एक अडीच तीन लाखापर्यंत नुकसान झालेलं आहे माझं.
तर शासनाकडे काय मागणी करणार तुम्ही?
जे जे काय असतील ते मला थोडी मदत हवी शासनाकडून. जे आहे माझं नुकसान झालेलं आहे, शासनानं हे काळजीपूर्वक घेऊन भरपाई करून द्यावी.
या ठिकाणी एक गरीब कुटुंबातील शेतकरी आणि सुशिक्षित सुशिक्षित असलेला हा तरुण आणि स्वतःच्या पायावर उभा राहून हा बिझनेस सुरू केलेला होता आणि आताच नुकतीच अ, सगळं सर्वत्र दिवाळी साजरी करत असताना या ठिकाणी फार मोठा डो- दुःखाचा डोंगर या तरुणावर कोसळलेला आहे आणि प्रशासनाला त्यांनी विनंती केली आहे शासनाला की आम्हाला थोडीफार काही होत नाही अ, मदत द्यावी अशी त्यांनी शासनाला विनंती केली आहे. धन्यवाद. एस एस इंडिया न्यूज साठी मी अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी.